तर चला नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवोदयच्या वन ट्वेंटी डेजच्या चॅलेंजमध्ये. आपली ही चॅलेंज खूप चांगल्या प्रकारे रोज आपण एक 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 एक्सरसाइज करतोय, एक एक स्वाध्याय कंप्लीट करतोय आणि त्याचबरोबर आपण धडे पण आपले कंप्लीट करत चाललोय. तर आपलं नवोदयच्या एक्झामच्या अगोदर सर्व काही नीट व्यवस्थित माझ्या प्लॅनिंगनुसार कंप्लीट होणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत लास्टपर्यंत यात राहा या सिरीजमध्ये. मग आपण आता सर्व कंप्लीशन करता करता दोन एक पहिला धडा केलाय, म्हणजे त्याच्यानंतर दुसरा धडा आणि त्याच्यावरचे सर्व एक्सरसाइज आपण कंप्लीट केले. तुम्ही जर बघितले नसेल तर हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर तुम्ही मागचे व्हिडिओज बघून घ्या. आपण सर्व एक्सरसाइज टॉपिक वाईज कंप्लीट केले. तर आज आपला आहे तिसरा धडा. तिसरा धडा काय? अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया, तर फंडामेंटल फ्रॅक्शन्स. तर बघा पहिल्या याच्यात आपल्याला काय दिलंय, पहिला पॉईंट आपल्याला शिकायचा आहे अपूर्णांकांच्या छेदात लिहिलेल्या संख्यांमुळे वस्तूंची. आता बघा तीन अपॉन पाच याचा अर्थ काय होतो? तीन अपॉन पाच याचा अर्थ असा होतो की पाचने तीनला भागायचा आहे. तर पहिले तुम्ही हे समजून घ्यायचं आहे की तीन अपॉन पाच याचा अर्थ असा होतो की तीनने पाचला भाग दिलाय. तर बघा हे फ्रॅक्शन्सचं पहिलं नियम असतो. तर बघा आपण आता दुसरं काय आहे की बघा एकवीस अपॉन चोवीस प्लस वीस अपॉन चोवीस. आता जर अशा फ्रॅक्शनची तुम्हाला ऍडिशन दिली, मी तुम्हाला अगोदर शिकवले फ्रॅक्शनचे ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन कशी करायची, तर ते जर बघितलं नसेल तर तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. आणि आता याच्यात पण सांगतोय, जर याला म्हणतात इंग्लिशमधून न्यूमरेटर आणि याला म्हणतात डिनॉमिनेटर, याला म्हणतात मराठीमधून छेद आणि याला म्हणतात अंश. हे तुम्ही माझ्यासोबतच लिहित चालायचं आहे. तर बघा याच्यात जर छेद सेम सारखा असला, जर ऍडिशन मध्ये जर याच्यामध्ये छेद सारखा असला तर आपल्याला काहीच करायची गरज नाही, सरळ सरळ छेद लिहायचा आणि वरचे दोघं अंश त्याच्यात मिळून मिळून टाकायचे. तर वीस प्लस एकवीस एक्केचाळ अपॉन चोवीस हे झालं आपलं आन्सर. तर अशा प्रकारे तुम्ही हे सोडवू शकता. तर तसंच याच प्रकारे जर हे झालं ऍडिशन, आणि याच प्रकारे जर बघा तुम्हाला जर एकवीस अपॉन चोवीस मायनस वीस अपॉन चोवीस असं जर दिले, सबट्रॅक्शन जर दिली, तरी यात पण बघा तुम्ही छेद सारखा आहे. छेद जर सारखा आहे तर करायचं एकच आहे की छेद चोवीस लिहायचा, एकवीस मायनस वीस इक्वल्स टू एकवीस मधून वीस गेले एक अपॉन चोवीस, हे झालं आपलं आन्सर. तर अशा प्रकारे तुम्ही सोडवायचंय, काहीच अवघड नाही मित्रांनो. आपल्याला फक्त सर्वात अगोदर बघायचं आहे की छेद काय, छेद जर समान असला तर अशा प्रोसेस करायचे. आता जर मी तुम्हाला शिकवतो छेद समान असल्यावर तर कळालं तुम्हाला कसं करायचं, छेद समान नसल्यावर कसं करायचं, इकडे लक्ष द्या. तर बघा छेद समान नसल्यावर तर बघा तीन अपॉन चार प्लस दोन अपॉन तीन आहे समजा. तर बघा याचा छेद समान आहे का? नाही. तर छेद समान नसल्यावर कसं करायचं की क्रॉस मल्टिप्लाय करायचं फक्त. क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे तिरकस गुणाकार. तीन गुणिले तीन, तीन गुणिले तीन प्लस चार गुणिले दोन, चार गुणिले दोन आणि छेदस्थानी लिहायचं चार गुणिले तीन. तर इकडे नीट लक्ष द्यायचं आहे आपल्याला. इथे प्लस का बरं घेतलंय, कारण की आपल्या याच्यात याच्यात प्लस दिलंय म्हणून. तर बघा तीन गुणिले तीन घेतलंय आपण, दोन गुणिले चार तिरकस गुणाकार केलाय आणि मग खाली सरळ सरळ केलाय. तर तीन गुणिले तीन नऊ प्लस चार गुणिले दोन आठ प्लस चार त्रिक बारा आणि नऊ आणि आठ हे सतरा अपॉन बारा. हे झालं आपलं आन्सर. इतक्या प्रकारे इतक्या चांगल्या प्रकारे सोपं आहे मित्रांनो, याच्यात काहीच अवघड नाहीये, तुम्ही व्यवस्थित करायचंय. आता बघा हे झालं आपलं ऍडिशनचं, तुम्ही माझ्यासोबत लिहित चला. आता जर यात बघा मित्रांनो, यात ऍडिशनच्या जागी जर आपल्याला दिलं होतं दिलं असतं सबट्रॅक्शन, तर सेम असंच करायचंय. बघा तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ मायनस चार दुने आठ आणि चार त्रिक बारा. नऊ नऊ मधून आठ गेले उरला एक आणि हे अपॉन बारा झालं. जेव्हा छेद समान नसतो तेव्हा असं प्रकारे करायचं असतं. ऍडिशन सबट्रॅक्शन शिकले तुम्ही, छेद समान असला तर कसं करायचं, छेद समान नसला तर कसं करायचं. तर मित्रांनो हे लिहित चला माझ्यासोबत व्यवस्थितपणे. हा चॅप्टर एकदम सोप्या प्रकारे आपण सोडवणार आहोत. तर बघा गुणाकार व्यस्त. आता बघा गुणाकार व्यस्त काय असतं, तर बघा दोन अपॉन तीन व गुणिले तीन अपॉन दोन. गुणाकार व्यस्त कशाला म्हणतात? गुणाकार व्यस्त म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं काय टर्म आहे दोन अपॉन तीन आणि तिचाच जर अपोजिट म्हणजे रेसिप्रोकल इथं आलेला आहे, म्हणजे ही टर्म वरती ही टर्म खाली, तर याचा नेहमी आन्सर काय येणार मित्रांनो वन. याचा नेहमी आन्सर येणार आहे एक. हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, जेव्हा पण गुणाकार व्यस्त याच्या रेसिप्रोकलची टर्म आलेली आहे, ही रेसिप्रोकल काय असतं ते नीट लक्षपूर्वक ध्यानात करून घ्या, कारण की आपल्याला पुढे पण हे रेसिप्रोकल लागणारच आहे. तर बघा दोन अपॉन तीन आणि तीन अपॉन दोन हे एक टर्म इथे आणि ही टर्म खाली, याला म्हणतात रेसिप्रोकल गुणाकार व्यस्त. तर याचा आन्सर नेहमी काय येतं वन. तर हे पण लक्षात ठेवायचं आहे. हळूहळू हळूहळू आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला काही घाई नाहीये. आपण आता बघा मित्रांनो पाच अपॉन नऊ भागिले चार अपॉन सात. तर बघा असं आपल्याला करायचंय पाच अपॉन नऊ भागिले चार अपॉन सात. आता जेव्हा भागाकार येतो तेव्हा आपल्याला गुणाकार व्यस्त म्हणजे आपल्याला व्यस्त प्रमाण आणावं लागतं. तर पाच अपॉन नऊ ह्यात भागाकार आहे, तर भागाकारात जागी काय करायचं गुणाकार, आणि गुणाकाराच्या जागी आपण गुणा भागाकाराच्या जागी जर आपण गुणाकार केला तर सातला वरती लिहायचं आणि चारला खाली लिहायचं, अशा प्रकारे करायचं. आणि जेव्हा पण असं मल्टिप्लिकेशन तर सरळ सरळ मल्टिप्लाय करायचं, साता पाचा पस्तीस आणि नऊ चौक छत्तीस. हे झालं आपलं मित्रांनो उत्तर, इतक्या सोप्या प्रकारे.
भागाकार पण तुम्हाला नीट समजला पाहिजे, भागाकार कसं केलाय. आता याच्यात बघा मित्रांनो, हा झाला आपला भागाकार. आता मित्रांनो चार तीन अपॉन चार गुणिले सात अपॉन नऊ. जर आपल्याला गुणाकार दिलाय तर गुणाकारात कसं करायचंय, डायरेक्ट सरळ सरळ सात त्रिक एकवीस आणि नऊ चौक छत्तीस झालं. सर्वात सोपा गुणाकार आहे, सरळ सरळ करायचं. गुणाकार, भागाकार, अजून ऍडिशन, सबट्रॅक्शन हे सर्व तुम्ही शिकले आहात. आता तुम्हाला अजून एक टर्म शिकवायची आहे फ्रॅक्शन्सला पी अपॉन क्यू फॉर्म मध्ये. आता पाच दोन अपॉन तीन असं तुम्ही खूप भरपूर जागी बघितलं असेल, पाच दोन अपॉन तीन. याला आपण पी अपॉन क्यू फॉर्म मध्ये कसं कन्वर्ट करायचं, म्हणजे पी अपॉन क्यू आपण आतापर्यंत शिकवत आलो बघा, दोन अपॉन तीन, चार अपॉन सात, याला म्हणतात पी अपॉन क्यू फॉर्म. तर ह्या फॉर्म मध्ये कसं कन्वर्ट करायचं, तर लक्ष द्या मित्रांनो, तीन गुणिले पाच करायचं आणि याचं जे उत्तर येईल त्याच्यात हे दोन मिसळायचे, म्हणजे पाच त्रिक पंधरा, पंधरा प्लस दोन सतरा, सतरा अपॉन तीन. हे झालं आपलं याचं फ्रॅक्शन्स मधून, मिक्स फ्रॅक्शन्स मधून simple P upon Q form मध्ये. आता बघा चार अपॉन सात अपॉन नऊ, तर हे तुम्ही करून बघा बरं नोटबुक मध्ये जमतंय का. तर दोन मिनिटाच्या साठी व्हिडिओ पॉज करा आणि मग नंतर करून बघा. बघा नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि सात, सहा सहा बारा आणि तेरा, म्हणजे त्रेचाळ अपॉन नऊ. इतकं सोपं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला करत चालायचंय, नीट लक्ष द्यायचंय. आता बघा काही टर्म्स आहेत त्या आपल्याला शिकायच्या आहेत. बघा अंशधारिक अपूर्णांक, ज्या अंश अंशस्थानी संख्या छेदस्थानी संख्यापेक्षा मोठी असते. तर बघा काय दिलं आपल्याला, चार अपॉन तीन, पंधरा अपॉन आठ, याला म्हणतात अंशाधिक. अंशाधिक म्हणजे काय की ज्या अंश, हा असतो छेद आणि हा असतो अंश, ज्या याच्यात अंश मोठा असतो त्याला म्हणतात अंशधारिक आणि ज्या याच्यात छेद मोठा असतो त्याला म्हणतात छेदाधिक, याला म्हणतात छेदाधिक. तर बघा मित्रांनो, ज्या याच्यात अंश मोठा आहे त्याला म्हणतात अंश अधिक आणि ज्या याच्यात छेदा छेद मोठा आहे त्याला म्हणतात छेदाधिक. हे लक्षात ठेवायचंय कारण की हे आपल्याला खूप महत्वाचं कामात येणार आहे. तर हे सर्व कळालंय, हे लिहित चला माझ्यासोबत प्रॉपरली, यात मिस्टेक्स करू नका, परत परत सांगतोय. आता बघा व्यवहारातील अपूर्णांक, जेव्हा छेद समान अनास्था परंतु अंश भिन्न असतो. आता बघा सात अपॉन बारा इक्वल्स टू पाच अपॉन बारा. जेव्हा छेद समान असतो आणि अंश भिन्न असतो, म्हणजे जेव्हा छेद समान आहे आणि अंश भिन्न आहे तर मोठा नंबर हा नेहमी मोठा असतो. हा मोठा नंबर, हे मोठा साइड म्हणजे इथं बिग आणि हा छोटा साइड म्हणजे हे स्मॉल, एवढं लक्षात ठेवायचं. तर जेव्हा पण छेद समान आहे एवढं लक्षात ठेवायचं, जेव्हा पण छेद समान असतो तेव्हा मोठा नंबर मध्ये म्हणजे जेव्हा अंशमध्ये जो मोठा नंबर असतो तो नेहमी मोठा असतो. तर हे तुम्हाला नीट कळायला पाहिजे. आणि बघा मित्रांनो, जेव्हा पण अंश जेव्हा पण अंश समान असतो म्हणजे बघा जेव्हा अंश समान असतो चार अपॉन सात आणि चार अपॉन नऊ, तर जेव्हा पण अंश अंश जेव्हा पण समान असतो म्हणजे छेद समान असले की मोठा नंबर हा मोठा असतो. जेव्हा पण अंश समान असतात तर छोटा नंबर हा मोठा असतो. थोडस याच्यापेक्षा उलट आहे. कसं आहे? उलट म्हणजे रेसिप्रोकल आहे. जेव्हा छेद, हे कन्सेप्ट नीट लक्षात ठेवा, जेव्हा छेद मोठा तेव्हा अंश अंश मधला जो मोठा नंबर तो मोठा, जेव्हा अंश मोठा तेव्हा अंशामधला जो छोटा नंबर तो मोठा. ही डिफरन्शिएट तुम्ही नीट करायचं आहे, नीट लक्षात ठेवायचं. हे समजलं असेल अशी अपेक्षा करतो मी तुमच्याकडनं. तर बघा पुढचा पुढचं काय आहे, जेव्हा दिलेल्या अपूर्णांकांचा छेद त्याच्यापेक्षा एकने मोठा असतो तेव्हा अपूर्णांकांचा छेद सर्वात मोठा, तो अपूर्णांक सर्वात मोठा. तर बघा तीन अपॉन दोन, चार अपॉन दोन, पाच अपॉन दोन. तर बघा याच्यामध्ये आपल्याला दिलंय की कसं कसं आपल्याला सोडवायचं आहे. तर बघा याच्यामध्ये हा छेद समान आहे तर याच्यामधला सर्वात छोटा नंबर हा आणि सर्वात मोठा नंबर हा. जर छेद समान नसेल तरी पण जो ज्याचा छेद सर्वात मोठा तो सर्वात मोठा असतो. एकने ज्याचा छेद सर्वात मोठा तो संख्या सर्वात मोठी असते. तर ह्या हेच पॉइंट्स आपल्याला यातून या चॅप्टर मधून शिकायचे होते. आता हा चॅप्टर झाल्यावर आपण तीन पॉईंट एक ला सुरुवात करणार आहोत. तर सर्वांनी नीट जर मागचे व्हिडिओज बघितले नसेल तर सर्वांनी बघून घ्या आणि प्रॉपरली या सिरीज सोबत जुडून राहा. सिरीजला व्यवस्थित बघा आणि सर्व क्वेश्चन्स नीट समजून घ्या. काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, नाहीतर आपलं आपलं बघा तुम्हाला हा नंबर आहे माझा, या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप किंवा संपर्क साधू शकतात. मी तुम्हाला चोवीस तास अवेलेबल. Thank you.